हा झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे, म्हणून आम्ही त्यांना द्यायला बांगड्या आणला. खरं म्हटलं तर हा बांगड्यांचाही अपमान आहे. बांगड्या हे दुबळेपणाचं लक्षण नाही, उलट हे शक्तीचं लक्षण आहे. कारण अनेक महिलांनी आपल्या देशामध्ये अनेक प्रकारचा इतिहास घडवलेला आहे, त्याचं लक्षण आहे. म्हणून या नपुसक सरकारला, या हिजड्या निर्लज्ज नालायक सरकारला कमीत कमी जाग यावी म्हणून या बांगड्या आम्ही त्यांना दाखवतो आहोत. अरे तुम्हाला कोणी मागितलं होतं का 1500 रुपये आम्हाला द्या? नाही. तुम्हाला कोणी सांगितलं होतं का आम्हाला फुकटाचं काही द्या? नाही, मागितलं नाही. फुकटाचं धान्य वगैरे देऊन लोकांना तुम्ही मिंदे करायचा प्रयत्न करता, लोकांना आळशी केलं आणि आळसामुळे लोकांना काम करायची गरज राहिलेली नाही आणि काम करायची गरज राहिलेली नसल्यामुळे ही त्यांची बुद्धी अशी दुसरीकडे भरकटत जाते आणि अशी बुद्धी भरकटत जाऊन हे दुष्परिणाम त्याचे आपल्याला दिसून येत आहेत. आता परवापर्यंत कलकत्त्याच्या एका डॉक्टरवर अत्याचार झाला, ते शांत होत नाही तोपर्यंत हे दुसरं झालं. असे अनेक उदाहरणं आहेत. आपण असं म्हणू की हे सगळं फार विचित्र होत आहे, असं जरी असलं तरी आज ही जी घटना झाली आहे, छोट्या छोट्या कळ्यांना कुस्करायचा प्रयत्न ज्यांनी केला त्या शाळेचा जो अध्यक्ष आहे मॅनेजिंग बॉडीतला, तो अध्यक्ष भाजपचा आहे आणि म्हणून त्याला संरक्षण देण्यासाठी त्यांनी त्यांची गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला नाही. इतका नीच आणि निपत्तरपणा या सरकारमध्ये चाललेला आहे आणि अशा पद्धतीने जर चालत असेल तर सर्वसामान्य नागरिकाला सुरक्षेची काहीच हमी राहिलेली नाही. आमची मागणी सगळ्यात महत्त्वाची ही आहे की बलात्काराला शिक्षा झालीच पाहिजे. या संस्था चालकांवर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की त्यांनी CCTV वगैरेचे सगळे पुरावे नष्ट केले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे मिंदे सरकार आहे यालाच नेस्तनाबूत केलं पाहिजे जनतेने. ही आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे.
बदलापूर शहरात झालेल्या या घटनेचा आम्ही सगळेजण महिला म्हणून, युवा नेतृत्व म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो. बदलापूरमध्ये झालेल्या या घटनेमध्ये त्या पीडित मुलीची आई ही गर्भवती होती. तिला जवळपास 11 11 तास चौकशीसाठी चिमुकलीसह पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं. ज्या लोकांनी आंदोलन केलं त्या लोकांवर 300 लोकांना वर गुन्हे दाखल झाले, त्यांना 40 लोकांना अटक झाली. मला असं वाटतं ही सरकारची मुजोमदारी आहे की तुम्ही स्वतः जे भाजपचे संस्था चालक आहे आणि विशेष म्हणजे ही केस भाजप पक्षातून लढलेल्या वकिलांकडेच दिलेली आहे. मला असं वाटतं याला न्याय कितपत मिळेल हा प्रश्न आमच्या महिलांच्या मनामध्ये आहे.